नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. आता तुम्ही म्हणाल गाजरामध्ये फुटाणे टाकून ही कुठली रेसिपी, एकदम छान कुरकुरीत असणार आहे बरं का, आणि नाश्त्यासाठी एकदम बेस्ट असा ऑप्शन आहे. आता हे नेमकी काय असेल पाहण्यासाठी व्हिडिओ मात्र कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला तर वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करून घेऊया. सुरुवातीला बघा दोन गाजरं घेतलेत, गाजरं नाही स्वच्छ धुवून पुसून घेतलीत. आता गाजराच्या वरची आपल्याला सालं काढून घ्यायचे आहेत बघा. गाजरामध्ये सुद्धा दोन प्रकार असतात बघा, एक म्हणजे असे लांब लांब आणि लाल ही गाजरं असतात बघा, आणि दुसरी जी असतात ती केशरी रंगामध्ये आणि बुटकी आणि जराशी जाड असतात बघा. पण ती गाजरं गोडीला जास्त असतात ह्या गाजरापेक्षा बरं का. आता बघा दोन्ही गाजराच्या वरचे सालं काढून घेतले. आता आपल्याला ही दोन्ही गाजराच्या पुढचा आणि पाठीमागचा जो भाग आहे तो काढून टाकला आहे आणि बारीक खिसणीने खिसून घ्यायचा आहे गाजर आपल्याला. अगदी तुम्ही बारीक बारीक चॉपरच्या मदतीने चॉप करून घेतला तरीसुद्धा चालेल, पण एकदम बेस्ट म्हणजे हे असं गाजर खिसून घेणं, एकसारखं छान प्रकारे गाजर इथं खिसलं जातं. दोन्ही गाजर आपण इथं खिसून घेतलेत. तुम्हाला बघा आपण आत्तापर्यंत काय करत आहोत हे नव्हतं सांगितलं, तर आज आपण इथं करत आहोत गाजर वापरून ना आणि फुटाणे डाळ वापरून छान कुरकुरीत असे वडे. चला आता हे एक गाजर तर इथं खिसून घेतलं आपण, पुढे गॅसकडे वळूयात. तर गॅसवरती बघा आपण जी एक कप इतकी फुटाणे डाळ घेतली होती का नाही ती गरम करून घेणार आहोत. जरा मऊ झाले म्हणून, अगदी तुमची कडक असेल तरीसुद्धा चालेल, कारण ह्या फुटाणे डाळीचं पीठ करून घेणार आहे. मग जरा गरम केल्यामुळे का नाही छान एकसारखं बारीक आपलं फुटाणे डाळीचं पीठ होईल. म्हणून इथं जर आम्ही फुटाणे डाळ बघा एक ते अर्धा मिनिट इतकी भाजून घेतले. आता हलकी भाजल्यानंतर ना एका डिशमध्ये भाजलेली फुटाणे डाळ काढून घेतली. त्याच पॅनमध्ये ना एक पाववाटी इतके शेंगदाणे घेतलेत, हलके जरा डाग पडूसपर्यंत ना शेंगदाणेसुद्धा आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. ते तुमच्याकडे भरड असं शेंगदाण्याचं कूट असेल ते वापरलात तरीसुद्धा चालेल. बघा इथं हलके शेंगदाणे भाजलेत ते सुद्धा काढलेत. आपले जे भाजलेले फुटाणे डाळ होते आणि शेंगदाणे थंड झालेत बघा. थंड झाल्यानंतरच मिक्सरच्या जारमध्ये काढायचे, गरम असताना काढायचे नाहीत. आम्ही तर ह्या डाळला बघा फुटाणे डाळ म्हणतो, बरेच जण पंढरपुरी डाळ म्हणतात, शिवाय बरेच जण डाळवं म्हणतात किंवा चणा डाळ म्हणतात, भाजकी डाळ म्हणतात बरे का. बघा एकदम बारीक पीठसुद्धा करायचं नाही, हलकं रवाळ असं करून घ्यायचं आहे. छान प्रकारे झाले बघा. आता हे तयार आपले जे फुटाणे डाळीचं पीठ आहे एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. चाळून घेण्याची वगैरे गरज बिलकुलसुद्धा नाही. आता बघा जे भाजलेले शेंगदाणे होते ना ते सुद्धा भरड असे वाटलेत बघा, जरासुद्धा शेंगदाण्याचं कूट वगैरे करून घ्यायचं नाही, असं भरडच वाटून घ्यायचं. तर बघा ह्याच्यामध्ये ना जर मी फुटाणे डाळ अख्खीच घालते बघा, अशी दाताखाली आली ना ती खायला छान लागते म्हणून. आता हे जरा बाजूला ठेवूयात. आता का नाही आपण एक ठेचा करून घेऊयात. त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये ना आपल्याला मिरची, त्याचबरोबर लसूण घेतलेला आहे, अर्धा चमच इतके जिरे, अर्धा चमच इतकी बडीशेप घेतलेली आहे. बडीशेपचा फे फ्लेवर ना छान येतो बघा, कधीतरी नक्कीच टाकून. एक चमच इतके धणे घातलेत. पाणी न घालताना वाटण करून घ्यायचं आहे बरं का. तिखटचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. इथं ज्या मी मिरच्या वापरल्या होत्या ना पोपटी, त्या तिखट कमी आहे म्हणून जरा जास्त वापरल्या चार इतक्या.
बघा इथं आपला हा ठेचा तयार झाला. आणि अगोदर बघा फुटाण डाळीचं पीठ करून आपण त्याच्यामध्ये भरड शेंगदाणे फुटाणे घातले होते, त्याच्यामध्येच आपल्याला ठेचा घालून घ्यायचा आहे. त्याचबरोबर आपण खिसलेलं गाजर होतं ते संपूर्ण इथं घालून घेणार आहोत. त्याचबरोबर इथं घातलेले आहे अर्धी वाटी इतका बारीक चिरलेला कोबी. त्याचबरोबर वापरत आहे इथे एक वाटी भरून इतका बारीक चिरलेला कांदा. त्याचप्रमाणे इथं आपण घालून घेऊयात चवीनुसार मीठ. तर साधारण एक अर्धा चमच इतकं चवीनुसार मीठ घातलेलं आहे बरं का. भाज्यांचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. अगदी सिमला मिरची इथं बारीक चिरून वापरू शकता. जर तुमच्याकडे मेथी पालक असेल ती बारीक चिरून इथं वापरा तरीसुद्धा चालेल. आता बघा अर्धा चमच इतकं ना लाल तिखट वापरले, भरपूर अशी बारीक चिरली कोथिंबीर, दोन चमच इतकं तेल घातलेलं आहे आणि सर्व छान असं मिसळून घेऊयात. आपण ज्यावेळेस ठेचा करत होतो बघा त्यावेळेस इथं मी धणे घातले होते, त्याच्यामुळे इथं धना पावडर घातलेली नाही. अगदी तुम्ही इथं थोडीशी धना पावडर, आमचूर पावडर किंवा अर्धा लिंबाचा रस पिळलात तरीसुद्धा चव छान येते. आता सुरुवातीला पाणी घालायची घाई करायची नाही, जमेल तितकं ना आपल्याला कोरडंच हे छान प्रकारे मिसळून घ्यायचं आहे, कारण गाजराचा स्वतःचा असा ओलसरपणा असतो का नाही त्यामुळे. आणि नंतर काय करायचं आहे, थोडं थोडं पाण्याचा शिंतोडा देऊन आपल्याला एक पिठाचा ह्या गोळा करून घ्यायचा आहे. एकदम कमी वापरायचं आहे पाणी बरं का. तुम्हाला ना इथं एक आवर्जून सांगण्याची टिप्स म्हणजे तुम्हाला ना ह्याच्यामध्ये एक पाव कप इतकं ज्वारीचं पीठ किंवा पाव कप इतकं तांदळाचं पीठ ना आवर्जून वापरा, म्हणजे आपले हे जे वडे आहेत ना छान आणखीन कुरकुरीत होतात बरं का. अगोदर बघा आपण चणा डाळ भिजून का नाही त्याचे वडे केले होते, ह्याचासुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड आहेच. आज आपण इथं करत आहोत मस्त क्रिस्पी कुरकुरीत असे हे फुटाणे डाळीचे किंवा भाजक्या डाळीचे वडे. बघा इतकं पीठ मळण्यासाठी का नाही जवळजवळ एक पाव कप इतकंच पाणी लागलं, कमीत कमी पाण्यामध्ये मळून घ्यायचं आपल्याला. बघा ह्याचा छान असा गोळा झाला की ह्याच्यावरती झाकण ठेवून ना एक पाच मिनटं हे पीठ भिजत ठेवलं होतं. आता पाच मिनटानंतर बघा हाताला थोडं तेल लावून घ्यायचं आणि वडे करणार आहोत. वडे का नाही आपण पातळ पातळ करणार आहोत, जरा छोटेच, कारण का नाही हे वडे ना मग आतपर्यंत छान तळले जातात आणि कुरकुरीत होतात जर वडे तुमचे पातळ असतील तर. पण वडा जर तुम्ही जाड ठेवलात ना तळायला बराच वेळ लागतो आणि आतमध्ये ना कच्चे राहण्याची शक्यता असते. म्हणून आपण मग ह्याच्यामध्ये भाजलेले शेंगदाणे ह्याची भरड पावडर टाकली, त्याच्यामुळे ते खाताना दाताखाली आली ना तर हे वडे आणखीन खायला छान टेस्टी लागतात बरं का. अगदी तुम्हाला नसतील आवडत नाही टाकलात तरीसुद्धा चालेल. वड्याच्या पिठामध्ये का नाही तुम्ही थोडेसे तीळ घालू शकता किंवा वड्यांनासुद्धा दोन्ही बाजूला थोडेसे तीळ लावून घेतलात तरीसुद्धा चालेल. तुम्हाला आवडत असतील तर लावा बरं का. पण ह्या वड्यांच्या मिश्रणामध्ये बघा लाल तिखट थोडंसं घातलं होतं एक अर्धा चमच इतकं, त्याच्यामुळे का नाही वड्यांना रंग छान सुरेख येतो बघा. आणि तिखट सकटसाठी तर आपण मिरची वापरली. बघा छान प्रकारे इथं हे सर्व वडे करून घेतले. आता आपण हे वडे तळून घेऊयात. तळण्यासाठी बघा गॅसवरती का नाही तेल अगोदरच गरम करायला ठेवलं होतं. अगदी मी शॅलो फ्राय करत आहे, तुम्ही अगदी डीप फ्राय करून घेतलात तरीसुद्धा चालेल. आता हे वडे बघा आपल्याला जितके पॅनमध्ये मावतात ना तेवढे सोडून तळून घ्यायचे आहेत. गॅस मात्र मध्यम ठेवायचा आहे. तेल चांगलं गरम असावं बरं का. तेल जर गरम नसेल आणि जर गॅस जर बारीक असेल तर मात्र का नाही तुमचं वड्यामध्ये तेल जाऊन हा वडा ना फुटण्याचे चान्सेस असतात किंवा ना हा वडा अति तेलकट होतो. त्यामुळं तेल जरा चांगलंच गरम असावं बरं का, बऱ्यापैकी, अगदी जास्त कडकडीतसुद्धा नसावं. आता बघा अगदी दोन तीन दोन तीन वेळा ना छान दोन्ही बाजू मी इथं फ्राय करून घेतल्यात. मस्त रंग आला की आपण हे वडे तेलाबाहेर काढून घेऊयात. बाकीचे जे वडे आहेत ना ते सुद्धा राहिलेल्या तेलामध्ये ना इथं मी तळून घेत आहे. अगदी बघा मस्त रंग आलेला आहे. असे अलटीपलटी करून ना आपल्याला तळून घ्यायचे आहेत. सुरुवातीला गॅस हा मध्यम ठेवायचा आणि नंतर बारीक ठेवून तुम्ही तळून घेतलात ना मस्त कुरकुरीत असे हे वडे होतात. संध्याकाळच्या वेळेस बघा आपल्याला काहीतरी चटरपटर खायचं असतं, काय करू सुचत नसतं. नेहमी आपण तेच तेच पदार्थ खातो, पण छान भरपूर भाज्या वापरून ना तुम्ही असे वडे करू शकता. अगदी चहासोबत हे वडे खायला ना गरमागरम खूप मस्त अगदी छान टेस्टी होतात बरं का. अगदी जास्तीची मेहनतसुद्धा नाही किंवा अगोदर तुम्हाला कुठलीच पूर्वतयारी करावी लागत नाही. आयत्या वेळेस ना तुम्ही हे असे वडे करून घेऊ शकता. अगदी प्रवासामध्ये खाण्यासाठी सुद्धा तुम्ही हे वडे घेऊ शकता. फक्त कुरकुरीतपणा येण्यासाठी ना त्याच्यामध्ये तुम्ही ज्वारीचं पीठ किंवा तांदळाचं पीठ वापरू शकता. आणि वड्यांचा आवाज बघितला का, किती कुरकुरीत आणि छान खुसखुशीत हे वडे झालेत, तितकेच टेस्टीला सुद्धा भारी झालेत बरं का. नक्कीच करून बघा. व्हिडिओ जरा सुद्धा आवडला तर पटकन एक लाईक ठोका आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका तुमच्या मित्रमैत्रिणी परिवारामध्ये, म्हणजे ते सुद्धा करून पाहतील. आणि हो, असे छान व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. मी आशा करते की आजचा व्हिडिओ आवडला असेल. पुन्हा भेटू अशा नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.